Suprajaच्या मुलांनो, पालक हो, नमस्कार. तोत्तो चानची पुढची गोष्ट घेऊन मी नियतीताई आज आलेली आहे. आज जरा गंभीर गोष्ट आहे बरं का. तर पालक हो, ही गोष्ट तुम्ही मुलांच्या बरोबर बसून ऐका हां, कारण मुलं एखादवेळी घाबरतील असं नाही, विवंचनेमध्ये पडतील की ही काय गोष्ट होती, म्हणून एकत्र ऐका बरं का. यासुयाकी चान वारला अशी बातमी घेऊन हेडमास्टर असेंब्ली हॉलमध्ये एक दिवस येतात. तुम्हाला जर आठवत असेल तर तोत्तो चानच्या पहिल्या काही गोष्टींमध्ये जेव्हा ती वर्गामध्ये पहिल्यांदा दाखल होते तेव्हा एक पाय खेचत खेचत चालणारा मुलगा, तिचा मित्र यासुयाकी चान हा असतो बरं का. त्याला पोलिओ झालेला असतो लहानपणी, त्यामुळे त्याचा एक हात आणि एक पाय हा निकामी झालेला असतो. पुढे तुमच्या गोष्टींमध्ये लक्षात असेल तर झाडावरती चढायला तोत्तो चान त्याला शिडी आणून वगैरे मदत करते. तो यासुयाकी चान तोत्तो चानचा अगदी खास मित्र असतो. त्यामुळे जेव्हा सर ही बातमी आणतात की यासुयाकी चान आपल्याला सोडून देवाच्या घरी गेला, तेव्हा तोत्तो चानला पहिल्यांदा काय बोलावं तेच कळत नाही. अनेक मुलं अशी असतात की ज्यांनी आत्तापर्यंत मृत्यू म्हणजे काय हे बघितलेलंच नसतं. कोणी गेलं की काय होतं हे त्यांना माहिती नसतं. त्यामुळे मुलं एकदम अशी घाबरून जातात. पण हेडमास्टर म्हणतात, मुलांनो, त्याचं फ्युनरल आहे अमुक अमुक चर्चमध्ये, तर आपल्याला जायचं आहे. ते म्हणत असतानाच तोत्तो चानच्या मनामध्ये खूप आठवणी दाटतात. आपण शिडी घेऊन कसं यासुयाकी चानला वरती खेचलं होतं आणि त्यांनी कसं आपल्यावरती पूर्ण विश्वास दाखवला होता, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या मनात येऊ लागतात. हेडमास्टरांच्या डोळ्यातसुद्धा खूप पाणी येतं आणि त्याच्यानंतर सगळी मुलं म्हणतात की आपण जाऊया, कसं जायचं? हेडमास्टर म्हणतात, मी तुम्हाला पत्ता देतो, आपण सगळीजणं चर्चच्या तिकडे भेटू आणि तिथे त्याला आपण फेअरवेल करू. तर आपल्याकडे कसं जाळतात तसं हा यासुयाकी चान ख्रिश्चन असावा, त्यामुळे त्यांच्याकडे पुरतात आणि एका पेटीमध्ये शव ठेवलेलं असतं. तर त्याप्रमाणे सगळीजणं सांगतात की बघा, असं तिथे घाईघाई करायची नाही, शांतपणे त्या पेटीला एक प्रदक्षिणा करायची आणि आपण येऊन हेडमास्टरांच्या तिथे उभं राहायचं. त्याप्रमाणे तोत्तो चान पण ठरवते. तितक्यात तिच्या लक्षात येतं की यासुयाकी चान तिचा मित्र आत्ता काही दिवसापूर्वीच त्यांनी तिला अंकल टॉम्स केबिन, पालक हो, तुम्हाला हे पुस्तक मराठीत अनुवादितसुद्धा 100% मिळेल, अंकल टॉम्स केबिन हे पुस्तक मिळालं तर अवश्य आणा आणि आपल्या मुलांना वाचून दाखवा. हे पुस्तक त्यांनी यासुयाकी चॅननी तोतो चॅनला दिलेलं असतं. आता तोत्तो चान म्हणते, कसं परत करणार यासुयाकी चॅन, तुझी आठवण म्हणून हे पुस्तक मी माझ्याकडे कायमचं ठेवणार असं म्हणते. आणि त्याचप्रमाणे जेव्हा ती जाते आणि शवपेटीच्या तिथे सगळी मुलांना एक एक फूल देतात आणि ते फूल त्याच्या हाताच्या तिथे ठेवायचं. ती त्याच्या हाताच्या तिथे ठेवते, पण तोतो चानला राहवत नाही, त्याच्या हातावर हात फिरवते आणि हळूच म्हणते, टाटा रे यासुयाकी चॅन, मला तुझी खूप आठवण येईल असं म्हणून पुढे जाते. आणि पुढे गेल्यानंतर तिला जणू काही यासुयाकी चॅन तिच्या मागे येऊन म्हणतोय, तोत्तो चान आपण किती मजा केली नाही एकत्र, मी तुला कधी विसरणार नाही, असा त्याचा आवाज तिच्या कानात येतो. आणि ती हळूच मागे वळून बघते आणि त्याला म्हणते, हो हो यासुयाकी चॅन, मी पण तुला कधीही विसरणार नाही. आणि पुढे जाते आणि नकळत तिला वाटतं आपले गाल का ओले झाले, आणि बघते तर तिच्या डोळ्यामधनं अश्रुधारा वाहत असतात. अशा पद्धतीने ती यासुयाकी चॅनला गुड बाय म्हणते आणि सगळी मुलं आपल्या घरी येतात. तर मुलांनो, अशा पद्धतीने एक त्यांचा सवंगडी गेल्यामुळे मुलांना खूप दुःख होतं. ही गोष्ट अशासाठी मी सांगितली की मुलांना सगळ्या गोष्टींबद्दल, जीवनामध्ये सुख दुःख आपल्या असतात, या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती व्हायला पाहिजे. आपण त्यांना काही काही गोष्टी दाखवत नाही, शेल्टर्ड ठेवतो, बाजूला ठेवतो, पण त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, मुलांना एक सर्वांगीण त्यांचा विकास व्हायला कुठेतरी एखादी गोष्ट कमी पडते. म्हणून पालक हो, मुलांना सांगताना चांगल्या पद्धतीने आपण जर सांगितलं तर ती घाबरत नाहीत. त्यांना त्याच्यामधलं जे ग्रॅव्हिटी किंवा म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी गहन आहे आणि हे काहीतरी एक वेगळं झालेलं आहे हे कळतं आणि त्या परिस्थितीमध्ये आपण कसं वागायचं हे पण त्यांना कळतं. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. आमचा चॅनल तुम्ही Subscribe केलेला आहे का? नसेल केला तर आजच Subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा त्याच्याबद्दल सांगा आणि बेल आयकन मात्र दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला लगेचच्या लगेच नोटिफिकेशन्स येतील.